ते संत तुकाराम नगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अँ- संत तुकाराम नगर अँथनी गार्डन या ठिकाणी अ, स्वप्नील तिराजी काकडे यांचा रेतीचा एक डंपर आहे एम एच बेचाळीस T zero five six three. तर ते ड्रेनेज लाईनवरती अ, चेंबरवर खचल्यानंतर ते अ, एका साईडला पलटी झालेलं आहे. त्याच्यामध्ये बाजूला एक दत्त गॅरेज आहे, तर ते गॅरेजच्या तीन गाड्यांचं नुकसान झालेलं आहे. सध्या तरी सुदैवाने तिथे कुठल्याही प्रकारे अ, कुठ- कुठल्याही प्रकारे कॅज्युअलिटी नाही आहे. बाकी एक साधारणपणे एक अर्ध्या ते पाऊण तासाची घटना आहे. अँथनी गार्डन, संत तुकाराम नगर या ठिकाणी रोडवरती ते घटना झालेली आहे.